नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official H1W या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर ठरणारी आणि तुमचं नॉलेज वाढवणारी आजची ही व्हिडिओ आहे. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. काही मनामध्ये शंका, प्रश्न असतील, खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ छोटीशी असणार आहे, तर विनंती आहे की शेवटपर्यंत नक्की राहा. मित्रांनो, आज समाज कुठे जात आहे आणि आज आपण काय करत आहोत, आपली जबाबदारी काय आहे आणि आपण इतरांना कोणत्या दृष्टीने बघतो आणि माणसाला माणूस आपण समजतो का, असे बरेचसे प्रश्न आहेत. तर सुरू करूया मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, गुन्हेगारी जी वाढते, गुन्हेगारी वाढण्याचे बरेचसे कारण आहेत. रेप केस, चोरी, हत्या, अनेक अशा घटना आपण दररोज अखबारमध्ये, न्यूज पेपरमध्ये म्हणजेच आणि टीव्हीवर सुद्धा दररोज बघत असतो. जर एखाद्या स्त्रीवर किंवा तरुणीवर बलात्कार झाला तर आपण दोष स्त्रीला देतो आणि बऱ्याचदा स्त्री ईश्वराला दोष देत असते. पण हे ईश्वराला दोष देणं चुकीचं आहे. यामध्ये दोष जो आहे सरळ सरळ स्त्री आणि पुरुष या दोघांचा असतो. त्याहून अधिक दोष पालकांचा असतो. पालकांनी आपल्या पाल्यांना व्यवस्थित संस्कार आणि सेक्स एज्युकेशन जर दिलं आणि त्यांच्यासोबत मित्रासारखे आपण जर राहिलोत, वेळोवेळी त्यांना आपण अयोग्य आणि योग्य काय आहे याविषयी जर आपण मार्गदर्शन या मुलामुलींना जर दिलं ना, तर असे गुन्हेगार पूर्णपणे बंद तर होणार नाहीत, किमान कमी तरी होऊ शकतात. मुलगा रात्री बेरात्री घरी आला तर मुलाला आपण काहीच बोलत नाही. त्यामुळे मुलांना अशा काही घटना घडतात, असे काही गुन्हे घडतात, याकरिता त्यांना मोकळी मिळून जाते, कारण त्यांना घरामध्ये विचारणारं आणि बोलणारं कोणी नसतं. आणि तरुण मुलगी असेल तिला आपण 10 वेळा आरडाओरडा करतो. ती जरी 5 मिनिटं जरी उशिरा आली तर तिला आपण नको ते बोलतो. ज्याप्रमाणे आपण घरामधले सगळे काही कामं करतो, म्हणजे ज्या महिला कामं करतात त्यातलेच काही कामं मुलांनासुद्धा करायला पाहिजेत, जेणेकरून मुलं व्यस्त होतील आणि डोक्यामध्ये नकारात्मक विचार कमी होतील. सोशल मीडियाच्या या युगामध्ये बरंच काही वाईटच होत आहे, चांगलं फार कमी होतं मित्रांनो. या टेक्नॉलॉजीचा वापर जर योग्य पद्धतीने केलो ना तर सगळे काही व्यवस्थितच होत असतात. ज्याप्रमाणे मुलीला आपण बंधनात ठेवतो त्याच पद्धतीने मुलालासुद्धा बंधनात ठेवायला हवं. बंधनात तेवढंच ठेवा जेवढं त्यांना झेपेल आणि मोकळे तेवढीच द्या, ज्यामुळे मुलं अशा वाईट विचारापासून दूर राहतील. मुलांना घडवण्याचं, संस्कार देण्याचं काम हे आईवडिलांचं असतं, शिक्षकांचं असतं आणि समाजामध्ये सुद्धा आपल्याला जर नाव कमवायचं असेल तर सर्वप्रथम माणूस म्हणून जगायला शिका. जर तुम्ही चांगले व्यक्ती म्हणून समाजात ओळखू जाऊ शकाल तरच तुमची किंमत होईल. नशा म्हणजे ड्रिंक जी मंडळी करतात, नेहमी ड्रिंक करणारा माणूस कधीही चांगले कामं करत नाही, तो उलट गुन्हेगारीकडे प्रवृत्त होतो. म्हणून एक म्हण आहे, जाम पे जाम जब तू पिएगा रात होते ही उतर जाएगी, राम नाम का रस पिले बंदे ये तेरी जिंदगी सवर जाएगी. म्हणून माणसाने कधीही नकारात्मक गोष्टीपासून दूर राहणं गरजेचं आहे आणि सकारात्मक गोष्टी काय आहेत याकडे जर लक्ष तुम्ही दिलात तर समाजामध्ये एक चांगला संदेश पोहोचेल. आणि इतरांना दोष देण्याऐवजी आपण जर स्वतःमध्ये बदल घडून आणलात ना तर आपल्याला दुसऱ्याला सुधरवण्याकरिता सोपं जातं मित्रांनो. आपण जर वाईट असलो आणि दुसऱ्याला जर आपण सुधर म्हणून जर सांगितलं, हे फार उलट होईल. जर समाजाला बदलायचा असेल, सुधरवायचा असेल त्यापेक्षा अगोदर स्वतःमध्ये बदल घडवून आणा. स्वतःमध्ये जेव्हा बदल घडून येईल तेव्हा समाज आणि समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपोआपच बदलेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही विचारायचे असतील प्रश्न तर खाली कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून प्लीज बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर डेली बेसिसवर मिळतील. तर मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.